आमनी धल्ली चॅनलवर स्वागत बर का. लेकरसोन डबुकडीसनी भाजी आणि भाकरी कशी करानी हाय मी तुमले आज दाखाडस.
हा ते पहिले भाकरी थापी लिहूत बर का आपण. हा, आणि त्या इथल्या इथल्या चुटूक चांदण्यानी टाकू, चांगली दहीदार भाकर टाकू. जिनात भाकरले दय तीन नवराले बय, समजनं का? आणि त्या तवावर भाकरी वहिन्यात की त्यानावरच तो आदर वदर चिरेल जरा मोठा चिरेल कांदा परताई लेवाना, गॅस काही वाया घाला नाही जास्त.
जुरीना चढो 9 लाख पायरी धीरे उतर जा नवरा नवरी धान काठे पंढरी.
चांगली अशी टम्म फुगू देवानी बर का, कोपडा येवायला जोजे. आता आठे मी लेल शे जाडा मोठा चिरेल कांदा आणि 2-4 खोबरा कुटका किशी लेल शेत आणि लोसण शे आणि थोडंसं आला ना तुकडा बी शेतस. आता पहिले कांदा भुंजी लिहूत, खोबरं भुंजी लिहूत आणि सांबार वाटी लिहूत आपण. हा
जरशी पटलेच बहीण कोणता देस ना गॅस काढेल शे हो चांगल्या तुटी जातीस बटे. आणि अहो कांदा असा खायानी बायोनी जास्त असा लालसर रास ना तवाच काढी लिहो, बायोनी चांगला नाही लागत मग ते.
आता हो कांदा आणि खोबरं चांगलं भुंजाई घे बरं का. आणि यानमा मी लोसण आलं आणि आता यानमा चटणी मसाला सर्व टाकीसन हाऊ सांबार असा चांगला बारीक करलेस बरं का मी लेकरसोन. आता एक कढई तपाले ठी देवानी आणि यानमा तेल वतानं आणि आपल्या सासरानी काही आईल मिल नाही सुरू शे नेमन बागेच नेमकच वतानं ते यानमा आयन घालानं काही काम नाही, नाही तो होई जाई अशी घट्ट होई जास्ती.
आता तेल गरम होई ना गडे मग त्यांना आपण हाऊ सांबार वाटेल आपला सांबार टाकी लिहू आणि चांगला भुजी लेवाना.
लेकरसोन मग आता या सांबारले आपण चांगलं भुंजी लेवाना लेकरसोन. हा आणि आता चांगलं तेल सुटाले लागणं गडे मग त्यांना मग पाणी वतो आणि चांगलं इथलं इथलं डरम भरीसन पाणी नाही वतो नेमन वतो नाही ते भाजी बटी पाणची लागस. आता आपण पाणी वती राहीन होत बरं का. आता गरम करायला ठेवलं होतं मी.
आणि आते यानमा मीठना दाना सोडी देवाना लेकरसन. आते आठे आपण उग्र पीठ लेवाना आणि बेसन जसं तुमनं खटलं शे तिथलं पीठ लेवाना, आदलं पाहिलं जसं तुमनं खटलं शे तसं. मन छोटं खटलं शे तर मी संपूट भरच ली राहीन. आता यानमा ओवा चुरी चारी नेमन टाकान्या. तर चटणी टाकी लेवानी, थोडीशी हळद आणि थोडासा मीठना दाना टाकी लेवाना आणि आई पीठ आते मई लेवाना चांगलं. जास्त पानसं नाही करू, नाही तर त्या डबुकड्या वाई जातीन बठ्या. हां, नेमन भिजवू जरासं, नेमकंच पाणी टाकू. लेकरसोन, आता आपली रशी चांगली गतकी जायला शे लेकरसोन. आता डबुकड्या सोडिली होता आपण. आणि इथला असा फतकान फतकानी सोडाना, नेमन छोटा छोटा सोडाना बोंडा लेकरसन. नाही, डबुकडीसनं पीठ ना जास्त पानचं नाही करू, नाही तर गैऱ्या वातरी जातीस मग त्या डबुकड्या. चांगले गतकू देवानी तिले आणि मग बंद करीसन कोथमीर टाकानी थोडीशी बर का लेकरसन. लेकरसोन, आपल्या डबुकड्या आता गतकी जायला शेतच. मग आपण आता ताट वाढू. पापड भुंजी लिहूत आणि भात तर लायलाच होता मी. काकडी, निंबू, लोणचं बठ बठ ताटले लाईसन जेवाले बठूत मग लेकरसन. आपलं ताट तयार शे बर का लेकरसन, या जेवाले. या मग जेवाले.